नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, विद्यार्थी मित्रांनो, आज इयत्ता चौथीमधील बालभारती विषयातील पहिली कविता धरतीची आम्ही लेकरं कशा प्रकारे चालीवर लयबद्ध म्हणावी त्याचा प्रयत्न मी आज केलेला आहे. ऐका आणि माझ्या पाठीमागं म्हणायचं आहे. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, रानवनी गाती जशी रानपाखर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी, आज आलं फळ त्याच डोल शिवार, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शाळू जोंधळा मोती चमचम चमक त्याती, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. स्थापू समानता पोलादी ऐकता, नाही धनी येत कुणी नाही चाकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं.